15 मार्च 2024 चा शासन निर्णय. अन्यायकारक शासन निर्णय
रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
24चा अन्यायकारक शासन निर्णय
रद्द झालाच पाहिजे, रद्द झालाच पाहिजे.
विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे वर्धा जिल्हा परिषद समोर धरणे. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी धरणे आंदोलन. जुन्या पेन्शनच्या मागणीसह 15 मार्च 2024च्या अन्यायकारक शासन निर्णय रद्द करण्याची केली मागणी. जिल्हा परिषदेसमोर विदर्भ माध्यमिक शिक्षण संघाच्या वतीने घोषणाबाजी. वर्धेत विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन करण्यात आले. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी हे धरणे आंदोलन करण्यात आले. जुन्या पेन्शनच्या मागणीसह संच मान्यतेचा 15 मार्च 2024चा अन्यायकारक शासन निर्णय रद्द करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. लवकरात लवकर मागण्याची पूर्तता करावी, अन्यथा मोठे आंदोलन करण्यात येईल, असाही इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी घोषणाबाजी करण्यात आली.
शासन निर्णय.
आम्ही आज या ठिकाणी विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाने एक शासनाला, आमचे जे आमदार आहे आदरणीय अडबाले सर यांनी आणि आमचे विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष आदरणीय अरविंदजी देशमुख यांनी शासनाला एक नोटीस दिली आणि आज संपूर्ण विदर्भामध्ये धरणे आंदोलन ठेवलेलं आहे. नागपूर आणि अमरावतीला डेप्युटी डायरेक्टर कार्यालयासमोर आणि इतर ठिकाणी शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयासमोर हे धरणे आंदोलन आहे. आजच्या मागण्यामध्ये जवळपास 34 मागण्यांचा समावेश आहे. जे शिक्षकांवर होणारे जे घातक शासन निर्णय निघालेले आहे ते रद्द करावे, कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन द्यावी, टप्पा अनुदानवाल्यांचं अनुदान रिलीज करावं, अंशतः अनुदानावरच्या ज्या शाळा आहे त्यांना त्या टक्केवारीप्रमाणे अनुदान वैद्यकीय प्रतिपूर्ती व्हावी, त्याप्रमाणे जे कॉन्व्हेंटचे जे शिक्षक आहे आणि त्यांना जे RTEचं प्रतिपूर्ती शुल्क मिळत असते ते कॉन्व्हेंटला अदा करण्यात यावं, ही सुद्धा आजची मागणी आहे. 15 मार्च 24चा घातक शासन निर्णय जो सरकारने काढला, म्हणजे 1 ते 19 पटसंख्येच्या ज्या शाळा आहे, विशेषतः ग्रामीण भागामधल्या शाळा, डोंगराळ भागामधल्या शाळा, या ठिकाणी शिक्षकच देणार नव्हते आणि म्हणून या विद्यार्थ्यांना त्या डोंगराळ भागातून, ग्रामीण भागातून शिक्षणाचा मोठा प्रश्न निर्माण झालेला होता आणि म्हणून अलीकडे शासनाने ती मागणी मान्य केली. आता 1 ते 19 पटसंख्येला पहिले जो शून्य शिक्षक देणार होते तो एक शिक्षक देण्याचं मान्य केलेलं आहे. तरी मात्र या शासन निर्णयामध्ये अनेक घातक तरतुदी आहे. म्हणजे उद्या चालू माध्यमिकचं जर संच निर्धारण बाहेर आलं तर माध्यमिक शाळांमधले हजारो शिक्षक अतिरिक्त ठरतील, अशा प्रकारचा हा घातक शासन निर्णय आहे आणि म्हणून हा रद्द व्हावा ही आजच्या दिवशी मागणी आहे. त्याप्रमाणे 10-20-30 जी फोर टायर सिस्टीम गव्हर्नमेंटनी स्टेट गव्हर्नमेंटच्या एम्प्लॉयला लागू केली, ती मात्र स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी माध्यमिक शाळेच्या कर्मचाऱ्यांना ही फोर टायर सिस्टीम लागू केलेली नाही आणि म्हणून 10-20-30ची आश्वासित प्रगती योजना स्थानिक स्वराज्य संस्थामधील कर्मचारी आणि खाजगी माध्यमिक शाळेतील कर्मचारी यांना लागू करावी, ही सुद्धा आजच्या दिवशी मागणी आहे. आज आम्ही या ठिकाणी सतरंजीवर बसून सगळे विमाशीचे कार्यकर्ते आणि शिक्षक वर्ग लढतो आहोत. आणि विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे जे आमचे आमदार आहे आदरणीय सुधाकरजी अडबाले सर, हे विधान परिषदेमध्ये या संपूर्ण मागण्या मान्य करून घेण्यासाठी शासन दरबारी पूर्ण आपली ताकद लावत आहे. आणि म्हणून शासनाला आज या धरणे आंदोलनाच्या निमित्ताने एकदा पुन्हा विनंती करतो की त्यांनी या 34 ज्या महत्त्वाच्या मागण्या विदर्भ माध्यमिक शिक्षक संघानं, खाजगी प्राथमिक शिक्षक संघानं, जुनी पेन्शन हक्क संघटनेनं आणि इतर समविचारी संघटनांनी शासनापर्यंत पाठवलेल्या आहे. यापैकी अत्यावश्यक ज्या मागण्या आहे त्या प्रकर्षानं सोडवाव्या आणि शिक्षक वर्गाला न्याय द्यावा अशी या ठिकाणी.
MADHYAMIK SHIKSHAK संघाशी संलग्नित असलेला आमचा खाजगी प्राथमिक शिक्षक संघ आहे. या शिक्षक संघात अनेक शिक्षकांच्या आमच्या अडचणी आणि समस्या आहे. त्या समस्या आजपर्यंत शिक्षण विभाग, जिल्हा परिषद प्राथमिक विभागाने आतापर्यंत सोडवलेल्या नाही. मार्च महिना येऊनही लोकांचे बिलं त्यांच्या टेबलवर पडलेले आहे, परंतु ते बिलं आजपर्यंत पास झालेले नाही. आणि हे असे त्यांनी जे घातक निर्णय आणि घातक जे शासन निर्णय काढलेले आहे, ते निर्णय अत्यंत शिक्षकांच्या दृष्टीने अत्यंत धोकादायक असे निर्णय आहे. आणि आमच्या तसंच खाजगी प्राथमिक शिक्षक संघाच्या टेबलवर आजपर्यंत, म्हणजे मी 8-10 दिवसाआधी जेव्हा भेट दिली तेव्हा तिथे एकही त्या टेबलवर बाबू किंवा कोणीही लिपिकाची तिथे तरतूद केलेली नव्हती. त्याच्यामुळे आमचे जे पेंडिंग प्रश्न आहे ते पेंडिंग प्रश्न ताबडतोब शिक्षण विभागाने काढले पाहिजे आणि आमच्या समस्या ज्या आहे त्यांचं निराकरण केलं पाहिजे. एवढंच, धन्यवाद.